नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत साळुंखे, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि आज मी आलेलो आहे इथं, आपल्या गणपतीचा कार्यक्रम आहे. तरी मयूर आला आहे, इकडे दादा आहेत. आपण भांडी घ्यायला आलो आहे गणपतीला लागणारे. तरी आता भांडीवाला अजून आलेला नाही, त्यांचा दरवाजा बंद आहे. आम्ही आलो ट्रॉम्बेला. आता भांडी टाकणार आणि आपल्या इकडे घेऊन जाणार. दत्ताचं मंदिर आहे इथे ट्रॉम्बेमध्ये आतमध्ये. आणि आम्ही आता भांडी घेतोय.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार.
आता भांडी घेतलेत सर्व. मैरिया तुझ्या पाय.
गजब बेइज्जती है.
फायनली आता गाडीमध्ये टाकलेलं आहे आणि आता एवढा लोड केलाय तेवढाच खाली बी उतरवायचा आहे. मयूरनं काढलेले COC खेळायला. दाखव घर काय अपडेट झालेलं नाही त्याला.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
इकडे बघ ना.
कंट्रोल उदय.
दादा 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 दादा, हळूहळू. चला आता आपण जाऊया. व्हिडिओ बनवतो. तर फायनली आता आम्ही सामान खाली उतरवलेलं आहे. अजून मयूर काय गेमच खेळतोय अजून. आणि विराज आला होता, एका दणक्यात सगळं डिग्या खाली आणलेलं. हो, बरोबर. मामा आले नाही. मामाने काही काम. हा विराज, विराज आता इथे इथे ये ना.